रोज नवनवीन बातमी घेऊन येतो आमच्या न्यूज चॅनल Digital Aadivasi Portal हातो.
नमस्कार, Digital Aadivasi Portalवर पुन्हा आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या बातम्या.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर, दोंडाईचा, पिंपळनेर नगरपरिषद आणि शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीची घोषणा होताच आदर्श आचारसंहितेचे काटेकोर पालन सुरू झाले आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी या चारही ठिकाणांसाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची रिटर्निंग ऑफिसर नियुक्ती केली आहे. निवडणूक प्रशासनाने तात्काळ सूत्रे हाती घेऊन शहरामध्ये लावलेले अनधिकृत राजकीय जाहिराती, बॅनर्स, पोस्टर्स आणि झेंडे उतरवण्याचे काम युद्धपातळीवर सुरू केले आहे. तसेच विकास कामांच्या कोनशिले झाकण्याचे कामही हाती घेतले आहे. धुळे महापालिकेच्या आगामी निवडणुकीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा टप्पा असलेल्या प्रारूप मतदार यादीच्या प्रकाशनाच्या तारखेत बदल करण्यात आला आहे. ही यादी आता 6 नोव्हेंबर रोजी प्रसिद्ध न होता ती आता 14 नोव्हेंबर रोजी प्रकाशित केली जाणार आहे. नवनिर्मित पिंपळनेर नगरपरिषदेच्या पहिल्याच निवडणुकीमुळे वातावरण शहरातील राजकीय नोव्हेंबर महिन्यात चांगलेच तापले आहे. दिनांक 4 ऑक्टोबर रोजी अधिसूचित आणि 22 फेब्रुवारी 2024 रोजी स्थापित झालेल्या या नगरपरिषदेच्या निवडणुकीने पातळीवरील राजकारण शिगेला पोहोचवले आहे. या पहिल्या राजकीय इव्हेंटमध्ये सत्ता कोणाचीकडे सर्वांचे गाव लक्ष लागले आहे. धुळे जिल्ह्यासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या दोंडाईचा नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वाखाली भाजप ही निवडणूक लढवणार आहे. मात्र महाविकास आघाडी कोणाच्या नेतृत्वाखाली मैदानात उतरणार हे अद्याप निश्चित झालेले नाही. त्यामुळे दोंडाईचा पालिकेच्या निवडणुकीची खरी चुरस मविआचे नेतृत्व कोण करते यावर अवलंबून राहणार आहे. धुळे जिल्ह्यात लवकरच होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तरुणाईने जोरदार सहभाग दर्शवून राजकीय वातावरण तापलेले आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जवळ आल्यामुळे अनेक राजकीय पक्ष व उमेदवार सक्रिय झाले असून 40 ते 50 वयोगटातील तरुण उमेदवारांच्या चढाओढीने निवडणूक स्पर्धा रंगतदार झाली आहे. साक्री तालुक्यातील एका गावात एका तरुणाने केलेल्या बदनामीमुळे मुलीचे लग्न मोडल्याने निराश झालेल्या पित्याने आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना दिनांक 12 ऑक्टोबर रोजी घडली. संशयित तरुणाने संबंधित तरुणीसोबत आपले प्रेमसंबंध असल्याचा खोटा बनाव सोशल मीडियावर केला होता. यातून तरुणीचा संसार थाटण्याआधीच उद्ध्वस्त झाला. या प्रकरणी साक्री पोलिसात संबंधित तरुणाविरुद्ध मंगळवार 4 रोजी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मल्टिप्लेक्समधील चित्रपटाच्या तिकिटांसोबतच खाद्यपदार्थ आणि पाण्यासाठी आकारल्या जाणाऱ्या जास्तीच्या दरांबद्दल सर्वोच्च न्यायालयाने चिंता व्यक्त केली आहे. पाण्यासाठी 100 व कॉफीसाठी 700 रुपये घेतल्यास लोक मल्टिप्लेक्समध्ये येणे बंद करतील आणि थिएटर रिकामे होतील, असे निरीक्षण सर्वोच्च न्यायालयाने एका याचिकेवर सुनावणी करताना नोंदवले. जळगाव येथे रखडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या हालचाली सुरू आहे. स्थानिकच्या निवडणुकीचा मुहूर्त कधी लागणार याकडे लक्ष असतानाच गावकीच्या सत्ताकारणाला या निवडणुकीचा फटका बसणार आहे. 15 फेब्रुवारी 2026मध्ये मुदत संपणाऱ्या तब्बल 787 ग्रामपंचायतींचा कारभार आता प्रशासकांकडे जाणार आहे.
सप्टेंबर 2025मधील अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी शासनाकडून अनुदान प्राप्त झाले आहे. तालुका स्तरावरून या अनुदान वाटपाबाबतचे काम सुरू असताना ई-केवायसी न करणाऱ्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात मदतीची रक्कम जमा होणार नाही. त्यामुळे तातडीने ई-केवायसी केल्यास या अनुदानाचा शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे, अशी माहिती देण्यात आली. जळगाव जिल्ह्यात सोयाबीन, उडीद, मूग आदी शेतमालाच्या हमीभाव खरेदीसाठी कृषी उत्पन्न बाजार समित्यांना देखील मान्यता देण्यात आली आहे. या जिल्ह्यातील जळगाव कृषी उत्पन्न बाजार समिती स्तरावर सोमवारी दिनांक 3 रोजी शेतकरी नोंदणी केली जात आहे. सुझलॉन टावरमध्ये कॉपर वायर चोरी करणाऱ्या चोरट्यांच्या दोन टोळीला पोलिसांनी पकडले आहे. त्यांच्याकडून दोन वेगवेगळे गुन्हे उघडकीस आले असून 5,22,200 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या वेगवेगळ्या कारवाईत एकूण 18 जणांना ताब्यात घेण्यात आले आहे. गळफास घेऊन महिलेने आत्महत्या केल्याची घटना नंदुरबार येथे घडली. या प्रकरणी नंदुरबार उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. रुग्ण, ग्राहक आणि वैद्यकीय क्षेत्रातील सर्व घटकांच्या हिताचा समतोल राखणारा, पारदर्शक व प्रभावी कायदा मंजूर करावा, असा ठराव अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या प्रांतस्तरीय निवासी अभ्यास वर्ग शिबिरात मंजूर करण्यात आला. बिहार विधानसभा निवडणुकांच्या पहिल्या टप्प्यातील मतदानाच्या आदल्या दिवशी बुधवारी लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी मतचोरीच्या आरोपाची एच फाईल बाहेर काढली. गेल्या वर्षी झालेल्या हरियाणा विधानसभा निवडणुकांची चोरी करण्यात आली. निवडणूक आयोगाने भाजपशी हातमिळवणी करून त्या पक्षाला विजय मिळवून दिला, असा आरोप करत त्यांनी आणखी एक बॉम्ब फोडला. भाजपने आणि निवडणूक आयोगाने या आरोपाचे खंडन केले. काँग्रेसने हरियाणा निवडणुकीआधी हे का सांगितले नाही, असा सवाल केंद्रीय निवडणूक आयोगाने केला. नगरपरिषदा, नगरपंचायतींच्या निवडणुकीसाठीची आचारसंहिता लागू झाली असली तरी उमेदवारी अर्ज भरण्याच्या आदल्या दिवशीपर्यंत या संस्थांशी संबंधित धोरणात्मक निर्णय घेण्याची राज्य सरकारला मुभा असेल. मात्र त्यासाठी राज्य निवडणूक आयोगाची पूर्वपरवानगी घ्यावी लागेल, असे आयोगाने स्पष्ट केले आहे. कटरसारख्या धारदार हत्याराने टॉवरमधून कॉपर केबल कापून चोरून नेल्याची घटना भोणे, आकराळे, वावद, ठाणेपाडा शिवारात घडली आहे. यात सुमारे 1,57,720 रुपयांची कॉपर केबल चोरीला गेली आहे. या प्रकरणी अनोळखींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नंदुरबार येथील नेहरू चौक ते स्टेशन रोड दरम्यान असलेल्या पोलीस परेड ग्राउंडच्या जागेवर सुमारे 40 ते 50 वर्षापूर्वीपासून असलेल्या शासकीय जागेवर काही कच्चा स्वरूपाच्या टपरी व काही बांधकाम केलेले दुकाने आहेत. एकल महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम व स्वावलंबी बनविण्यासाठी त्यांना शासनाच्या विविध योजनांचे लाभ मिळवून देण्याची गरज आहे. त्यासाठी राज्यात प्रत्येक जिल्हा परिषद गटनिहाय विशेष अभियान राबवावे, असे निर्देश उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिले. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव येथे आदिवासी जनजागृती या संस्थेचे संस्थापक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी नितेश भारद्वाज यांना we serve India awards 2025मध्ये Innovation in Education Learning Skill Development या श्रेणीत वेस्ट झोन रनरअप म्हणून सन्मानित करण्यात आले आहे.
शहादा तालुक्यात अवकाळी पावसामुळे पीक उत्पन्नात झालेली घट आणि त्यातच स्थानिक शेतमजूर रोजगारासाठी परराज्यात गेल्याने मजूर टंचाईचा सामना शेतकऱ्यांना करावा लागत आहे. यातच आता या मजूर टंचाईला पोलिसांचाही अप्रत्यक्षपणे हातभार लाभत असल्याचे चित्र सध्या दिसत आहे. मजूर घेऊन येणाऱ्या वाहनांना थांबवून दंडाच्या नावावर पावती न देता होणारी वसुली थांबविण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.
कौटुंबिक वादातून मुलगा व सुनेने आईला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिल्याची तक्रार महिलेने सोमवारी पोलिसात दिली. तक्रारदार महिलेला मुलगा व दोन मुली आहे. पतीच्या निधनानंतर मुलाने काही दिवस आईचा सांभाळ केला. सुनेशी पटत नसल्याने त्या जामनेर तालुक्यातील येथे वेगळ्या राहतायत. काही दिवस मुलीकडे राहिल्यानंतर त्या 2 रोजी नेरी येथे घर पाहण्यासाठी आल्या असता मुलगा व सुनेने तू आमच्या घरी का आलीस अशी विचारणा करून शिवीगाळ केली. पोलिसांनी भिका एकनाथ खोडपे व कल्पना खोडपे, दोन्ही नेरी बुद्रुक, यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. छत्तीसगड जव्हार क्रांती पार्टीचे अनंत बघेल यांनी समाजभावना दुखावणाऱ्या वक्तव्यामुळे रावेर शहरातील सिंधी व अग्रवाल समाजात तीव्र असंतोष निर्माण झाला आहे. पारोळा, पाचोरा, नगरदेवळा विविध ठिकाणी मंगळवारी निघालेल्या रथोत्सवाने भक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडले. रथोत्सवाच्या मार्गावर भाविकांनी रांगोळ्या काढल्या होत्या. हजारांच्या संख्येने जमलेल्या भाविकांनी श्रींचा जयजयकार करत रथ ओढला. बुधवड तालुक्यातील मनूर व येवती शिवारात यंदाच्या खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर शेतीचे नुकसान झाले. या नुकसानाची योग्य पद्धतीने नोंदणी करून पंचनामे करण्याचे आदेश दोन्ही गावांच्या तलाठ्यांना देण्यात आले होते. मात्र प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतांवर न जाता पंचनामे केले. गावात 900 शेतकऱ्यांची नोंद असूनही फक्त 105 शेतकऱ्यांचे पंचनामे करण्यात आले. या आरोपांसह एकता किसान संघाच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. अवकाळी पावसामुळे यावल तालुक्यातील नावी परिसरातील शेतकऱ्यांना मोठा फटका बसला आहे. पावसामुळे उरल्या सुरल्या पिकांचे नुकसान झाले असून मका, ज्वारी, सोयाबीन, कापूस यासह इतर पिके मोठ्या प्रमाणात खराब झाली आहेत. शेतकऱ्यांनी कापून ठेवलेला मका पाण्यात भिजत असून ज्वारी काळी पडलेली आहे. काही शेतकऱ्यांचे काढलेले मका पीक पावसामुळे ओले झाले आहे.
नवापूर नगरपालिकेची आगामी निवडणूक यंदा अधिक रोमहर्षक आणि चुरशीची ठरण्याची चिन्हे आहेत. नवापूर नगरपालिकेच्या मागील निवडणुकीच्या तुलनेत मतदारांची संख्या घटली आहे. मतदारसंख्या घटली असली तरी प्रभाग आणि नगरसेवकांची संख्या वाढली असल्याने राजकीय समीकरणे बदलणार आहेत. गेल्या 2 वर्षापासून प्रतीक्षा लागून असलेल्या नंदुरबार नगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजल्यानंतर राजकीय हालचाली गतिमान झाल्या आहेत. नंदुरबार पालिकेत शिंदे सेना राष्ट्रवादी अजित पवार विरुद्ध भाजप अशीच लढत रंगणार असल्याचे चित्र आहे. गेल्या निवडणुकीत काँग्रेस आमदार रघुवंशी गट विरुद्ध भाजप असा सामना रंगला होता. काँग्रेसने थेट जनतेतून नगराध्यक्षपदाची निवडणूक जिंकत 39 पैकी 24 जागांवर विजय मिळविला होता.
दिवाळीच्या सुट्टीनंतर आता शिक्षक वर्ग पुन्हा अभ्यासाला लागला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार कार्यरत शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी देणे अनिवार्य झाले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील हजारो शिक्षक आणि इच्छुक उमेदवार 23 नोव्हेंबरच्या परीक्षेची तयारी करत आहेत. शाळा संपताच संध्याकाळी ऑनलाईन क्लासेस, टेस्ट सिरीज आणि नोट्स तयार करण्यात त्यांचा दिवस जात आहे. या परीक्षेचा निकाल भविष्यातील शिक्षक भरतीवर थेट परिणाम करणार आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी राज्य सरकार व केंद्र सरकारच्या संयुक्त प्रयत्नातून मूग, उडीद व सोयाबीन खरेदीची प्रक्रिया हंगाम 2025 ते 26साठी सुरू करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य सहकारी पणन महासंघ मुंबई व नाफेड कार्यालय मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने आधारभूत दरानुसार खरेदीसाठी शेतकरी नोंदणी 30 ऑक्टोबरपासून सुरू झाली असून प्रत्यक्ष खरेदी प्रक्रिया 15 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे, अशी माहिती धुळे जिल्हा पणन अधिकारी RS Ingale यांनी दिली. राज्य निवडणूक आयोगाने जळगाव जिल्ह्यातील 18 नगरपालिकांसाठी निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आहे. त्यानंतर प्रत्येक नगरपालिकेच्या हद्दीत इच्छुक उमेदवारांच्या हालचालींना वेग आला आहे. 18 पालिकेतील 464 सदस्यांच्या जागांसाठी 8,89,686 मतदार मतदान करणार आहेत. त्यात सर्वाधिक मतदार भुसावळ पालिकेत आहेत. बोदवड तालुक्यात चोरीच्या घटना काही केल्या थांबत नसून चोरट्यांनी आपला मोर्चा आता शेतशिवाराकडे वळवला आहे. अगोदरच अस्मानी संकटात सापडलेल्या शेतकरी वर्गाला आता चोरीच्या घटनांनी हैराण केले आहे. तालुक्यातील सोनोटी शिवारातून एकाच रात्रीत 11 शेतकऱ्यांच्या शेतातून चोरट्यांनी केबल म्हणजे वायर चोरून नेले आहेत.
अशाच नवनवीन बातमीसाठी आपल्या यूट्यूब चॅनल Digital Aadivasi Portalला सबस्क्राईब करून घ्या.